ही केस होती अमरावतीची. ती एक छोटी मुलगी होती, तिला दररोज रात्री कोण ना कोणतरी तरी दिसल्यासारखं व्हायचं, कोणतरी आहे असं वाटायचं.
म्हणजे
झोपलेली असताना कोणतरी आहे, कोणतरी बाजूला येऊन झोपतंय.
हं.
तर माझ्याकडचा एक स्टोन क्रिस्टल जो आहे तो एनर्जाईज करून दिला की हे तू धर आणि हे तू बेडच्या बाजूला ठेव तुझ्या, तुला छान झोप लागेल आणि कुठलीही एनर्जी तुला त्रास देणार नाही.
हं. हं. हां, हां.
सो ते तिने केलं आणि छान झोप लागायला लागली तिला.
हं.
एक आठवडाभर छान झोप लागली, सगळं झालं. एक दिवशी रात्री तिला परत तशीच वाईट स्वप्न पडायला लागली आणि अगदी किंचाळून उठली ती सकाळी.
हां. हं.
जेव्हा ती उठली तर बघितलं तो जो दगड तिने बाजूला ठेवलेला तो जमिनीवरती पडून तुटला होता.
तू
मी बेडच्या इथेच लागून उभा होतो, पाठ होती माझी. आणि असं करता मी वळलो तर वळलो तर ते सर माझ्याकडे असं बघतायत आणि डोळे असे फुल वाईट झाले होते आणि तो हे हे अख्खी पर्सनॅलिटीच अशी,
हं.
मैं नहीं जाऊंगा.
अरे! नमस्कार मित्रांनो, Cutting Pe Meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्या पॉडकास्टवर पुन्हा एकदा इंडियन पॅरानॉर्मल टीम मधून आपले लाडके दादा अक्षय इथं आलेत. दादा, तुझं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. कसं आहेस?
एकदम मजेत.
अं, आपण मागे चार पॉडकास्ट केले आणि त्याचा रिस्पॉन्स इतका छान होता की लोकांनी परत कमेंट केलं की तुम्हाला बोलवावं आणि अं, तुझे अनुभव ऐकून आमच्या नॉलेजमध्ये पण भर पडतोय की एक्झॅक्टली ही सोसायटी कसं काम करते.
हम्म.
स्टार्ट फ्रॉम हिलिंग, त्याच्यानंतर बरेच अँगलने तुम्ही ते तपासता, कसं करायचंय, काय करायचंय.
बरोबर,
आणि फार आप- ती टीम ना ह्युमनला त्रास देते ना त्या स्पिरिटला त्रास देते. दोघांचं एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग करून त्यांना जर काही हेल्प पाहिजे असेल तर आपण त्यांना बोलतं करतो आणि त्यांना पण मदत करतो.
अगदीच बरोबर.
ओके, तर तसं काही हे नाही की आपल्या युद्ध छिडलंय बाबा की भूत आणि माणसात असं अशातला काही प्रकार नाही.
अजिबातच नाही.
ओके, जसं मा- आपल्याला जसं त्रास असतात तसं त्यांचे वेगळे त्रास असतात आणि तुम्हाला ड्यू टू your professional तुम्हाला ते अंडरस्टँड होतात.
बरोबर,
बरोबर. आणि त्यांना तुम्ही कम्फर्ट झोन क्रिएट करता जेणेकरून ते तुमच्याशी बोलतात आणि दे लिव्ह किंवा तुम्हीच त्यांना ते व्हाईट लाईट मार्फत बाहेर जाण्यासाठी मदत करतात.
राईट, बरोबर, करेक्ट.
मग ही ही सेवाच आहे
हो, म्हणायला तर तसंच.
आपल्या भाषेत. हा, समाजसेवाच आहे, म्हणजे गेलेल्या लोकांचं ते त्यांना मदत करतात. तर असे अजून कोणते अनुभव आहेत जे आम्हाला ऐकायला आवडतील?
अनुभव तर बरेच आहेत.
हम्म.
त्यातला एक अनुभव असा आहे ज्यातून आपल्याला कळतं की आपल्या आजूबाजूला ज्या गोष्टी होतात आपण त्याला घाबरतो.
हम्म.
म्हणजे काही आपल्याला दिसत नाहीये म्हणून आपण त्याला घाबरतोय, पण त्याला घाबरायची गरज काय आहे आणि ते काय असू शकतं ह्याचीही म्हणजे हा अनुभव सांगेल काय आहे ते.
हम्म. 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 बरोबर.
ही केस होती अमरावतीची.
अच्छा.
आणि आम्ही, मी आणि अजय, आम्ही दोघं गेलो होतो अमरावतीला, कारण ती एक छोटी मुलगी होती, तिला दररोज रात्री कोण ना कोणतरी तरी दिसल्यासारखं व्हायचं, कोणतरी आहे असं वाटायचं.
म्हणजे घरात का?
घरातच झोपलेली असताना कोणतरी आहे, कोणतरी बाजूला येऊन झोपतंय.
हम्म. हम्म.
आणि अगदी एक दहा बारा वर्षाची मुलगी लहान, तर एकटी झोपायची ती, कारण मोठी बहीण I think हॉस्टेलला का अशी काहीतरी होती.
हम्म.
खूप घाबरली होती ती. मग ते सगळे माझ्याकडे आले होते, घरी आले होते. त्यांनी सांगितलं की असं असं सगळं होतंय आणि हिला त्रास होतोय वगैरे. मी म्हटलं ठीक आहे. म्हणून मी तिला माझ्याकडचा एक स्टोन क्रिस्टल जो आहे तो एनर्जाईज करून दिला की हे तू धर आणि हे तू बेडच्या बाजूला ठेव तुझ्या, तुला छान झोप लागेल आणि कुठलीही एनर्जी तुला त्रास देणार नाही.
हम्म. हम्म. हा.
सो ते तिने केलं आणि छान झोप लागायला लागली तिला.
हम्म.
एक आठवडाभर छान झोप लागली, सगळं झालं. एक दिवशी रात्री तिला परत तशीच वाईट स्वप्न पडायला लागली आणि अगदी किंचाळून उठली ती सकाळी.
हा. हम्म.
जेव्हा ती उठली तर बघितलं तो जो दगड तिने बाजूला ठेवलेला तो जमिनीवरती पडून तुटला होता
तुटला होता. बापरे.
आणि तो मध्ये ठेवला होता टेबलवर, तो खालती पडून तो तुटलेला आहे.
हम्म.
आता असं काही झालं असं ऐकल्यानंतर मी म्हटलं की ठीक आहे बाबा, मी येऊन बघतो.
हम्म.
कारण फर्स्ट थिंग वॉज की बाबा हिला एकटं झोपते, भीती वाटत असेल, सो आपण काहीतरी क्रिस्टल देऊ, मग तिला बरं वाटेल, म्हणजे काहीतरी आहे माझ्याकडे प्रोटेक्शनसाठी, तर हे होईल.
हम्म. हम्म.
पण ते म्हणे की मी मध्ये ठेवलेला आणि तो पडलाय आणि हे ते सगळं होतंय. तर म्हटलं ठीक आहे, आता मग मी येतो आणि बघतो.
हम्म.
मी आणि अजय गेलो आणि ॲज युजल आम्ही जे हे करतो, एक स्पिरिच्युअल बघतो आणि एक सायंटिफिक बघतो. अजयला म्हटलं तू गॅजेट्स घे, सगळीकडे फिर आणि कुठे फक्त रीडिंग येते का बघ, कम्युनिकेट आत्ता करायला बघू नको, रीडिंग येते का बघ, बाकीचं कम्युनिकेशन आणि जे काही आहे सेन्स करायचं ते मी बघतो, ते मी कॅप्चर करतो, त्याच्यानंतर मग आपण ट्राय करू स्पिरिट्स बरोबर थ्रू गॅजेट्स कम्युनिकेट करायला.
हम्म. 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 हम्म.
ठीक आहे, करते. तो गेला, सगळे वरती खालती सगळं चेक केलं त्याने. म्हणा की हे वो लड़की का जो रूम है वहां पे एग्जैक्टली सेंटर में मुझे वो फील हुआ, वहां पे रीडिंग आया, अगल बगल में कुछ है नहीं, आजूबाजूला काहीच नाहीये, वरती फक्त सिलिंगचा फॅन आहे, तो पण बंद होता, बाकी आजूबाजूला ना स्विच आहे ना काही आहे.
हम्म.
तिकडनं मी भिंतीकडे गेलो, कुठल्याही सगळ्या भिंती चेक केल्या तर तिथे रिडिंग वगैरे काहीच येत नाहीये, फक्त तिथे मध्ये येत आहे रिडिंग.
हम्म.
म्हटलं इथे मध्ये यायचं काय कारण असू शकतं? की तसं काहीच नाही, कारण जर कुठनं वायर जात असेल काही असेल तर कुठनं तरी तो लीक होत आहे, तर त्या भिंतीच्या इथनं तरी आपल्याला ती रिडिंग यायला पाहिजे.
हम्म. हम्म. खरंय.
आणि इथे रिडिंग येत आहे, परत जात आहे, मधनं परत येत आहे, असं होतं.
हम्म. हम्म.
म्हटलं ठीक आहे, मी बघतो. मी गेलो तिथे, मी होतो, माझ्या मागे ते सर होते आणि ते मॅडम होत्या.
हम्म.
आम्ही आतमध्ये गेलो तर असंच स्क्वेअर बेडरूम होतं. असं एंटर केल्यानंतर लेफ्ट साईडला बेड, इथे सगळं कपाट, इथे डेस्क आणि मागे दरवाजा, म्हणजे असा तिथे हे होतं.
हम्म. हम्म.
आत गेलो आणि म्हटलं जर कोणी असेल ज्यांना बोलायचं असेल काही असेल तर तुम्ही समोर या, आमच्याशी बोला, मी अक्षय आहे, मला एनर्जी सेन्स होतात आणि तुम्ही जर आलात तर मी घाबरणार नाही, मी तुमच्याशी बोलीन.
हम्म.
त्यामुळे तुमची जे काही इच्छा असेल किंवा जे काही अडचणी असतील तुम्ही येऊन समोर मला सांगा, मग आपण बघूयात ते कसं क्लिअर करायचं.
हम्म.
आणि असं म्हणत मी एकदा दोनदा बोललो, ट्राय करत होतो की बाबा काहीतरी you know sign द्या. मग तिथे मी ते ट्रिप्टॉलॉजी वापरली की मला तुम्ही काहीतरी साईन द्याल का, आवाज वगैरे काही करून दाखवाल का.
हम्म. हा. हम्म.
आणि असं बोलता बोलता मी सेंटरमध्ये उभा होतो, ते सर आणि मॅडम दरवाजावरती उभे होते आणि ते दरवाजा बंद केला होता, दरवाजावरती उभे होते ते, आणि मी बेडच्या इथेच लागून उभा होतो, पाठ होती माझी. आणि असं करता मी वळलो तर वळलो तर ते सर माझ्याकडे असं बघतायत आणि
हा, फक्त असं सर सर फक्त
एवढंच सर डोळे असे फुल वाईट झाले होते आणि तो हे हे अख्खी पर्सनॅलिटीच अशी,
हम्म. हम्म.
आणि मी कुठेही जाऊ एस्केप करू शकत नाहीये.
दारात ते उभे.
He is taken over.
हा.
ठीक आहे, ते तिथे उभे आहेत दारात, मी त्यांना क्रॉस करू शकत नाहीये because his attention is full on me की तू कोण आहेस, इथे काय करतोयस.
हम्म. हम्म.
त्यांची बायको मागे उभी आहे, तिला काहीच कळत नाही की काय झालेलं आहे आणि he is facing me completely.
हम्म.
So I had two options, की घाबरून ओरडायचं, जे युजली लोक करतील in that case, and second is be assertive.
हं.
So आम्ही जे सर्टिफिकेशनमध्ये शिकलेलो आहे पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेशनचा, जो आमचा पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट जे आम्ही करतो त्या ह्याच्यात, सो त्या ह्याच्यात जे आम्ही असर्टिव्ह बिहेवियर जे शिकलो आहे त्याचा मी वापर केला.
हं.
म्हटलं की ठीक आहे, मी सांगतो कोण आहे, तुम्ही बसा,
हं. हं.
तुम्ही आलायत, मी बोलवलं, तुम्ही आलेला आहात, तुम्ही बसा, we'll sit and talk.
हं.
I am not here to harm you, I know you are not going to harm me.
हं. हं.
तो आपला
वन टू वन.
हे आहे, युनिव्हर्सल लॉ आहे की मी तुम्हाला हार्म करायला आलेलो नाहीये आणि मी सांगितलं मी हार्म करणार नाही, त्यामुळे you should not attack me.
हां.
आणि I respect you as an energy, you respect me as another energy, come sit down and we'll talk. त्यांना बाजूला बसवलं आणि बसल्यानंतर चालू झालं की कोण आहेत तुम्ही, कशाला आलेला आहात, तुम्ही नाव सांगाल का तुमचं काय?
हं. आता हे त्यांच्या वाईफला दिसतंय का ते येऊन बसले असं?
ते मी त्यांना बसवल्यानंतर त्यांना हे हा मग ते दरवाजाला टेकूनच होती ते, त्यांची बायको दरवाजाला टेकूनच होती की एनी टाइम मी इकडनं पळीन.
त्यांना आयडिया आली की यांच्या अंगातून. हा हा हा
म्हटलं थांबा जरा, इथेच आहे, काय करणार नाही, थांबा इथे.
हा.
ती आता नवरा पण आहे, हे सगळं आहे, नवऱ्याला पण सोडून जायचं नाही आणि घाबरली आहे, त्यामुळे ती अशी दरवाजाला टेकून अशी उभी होती, काय झालंय असं.
हम्म. हम्म.
म्हटलं थांबा जरा, मी बघतो काय. बसवलं त्यांना, म्हटलं मी अक्षय, मी स्पिरिच्युअलिटी चं काम करतो, इन्व्हेस्टिगेशन्स करतो, ह्या सगळ्या गोष्टी करतो, आणि इथे जी छोटी मुलगी आहे ती घाबरली आहे कुठल्या एनर्जी कडनं, तर त्यांचा मी शोध लावायला आलोय की ते कोण आहेत, ते का, म्हणजे त्यांचा उद्देश काय आहे आणि हे सगळं आहे, तर तुम्ही कोण आहात सांगाल का?
हम्म.
त्यांनी नाव घेतलं. ते नाव घेतल्यानंतर त्यांच्या बायकोने लगेच असा डोक्यावरनं पडदा घेतला. म्हटलं काय?
सासरे
हो, इनके दादाजी.
म्हणजे वडिलांचे वडील.
हा, वडिलांचे वडील.
ओके, वडील का आजोबा?
म्हटलं
म्हणजे मुलीचे आजोबा का वडिलांचे वडील?
वडिलांचे आजोबा, म्हणजे ते सरांचे आजोबा होते.
अच्छा अच्छा अच्छा. Okay okay.
ये उनके दादाजी है.
हम्म
अच्छा ओके, दादाजी आप यहाँ पे आए हैं, ये आपका ही घर है, आपकी पोते का घर है, आपकी परपोती भी यहाँ पे रहती है, आपको उन सबसे प्यार है ना?
हम्म. हम्म.
हाँ. तो आपको बुरा नहीं लगता जब वो आपसे डरते हैं?
हम्म.
तो हाँ लगता है.
हम्म.
तो अगर मैं आपको कहूँ कि मैं आपको रास्ता दिखाता हूँ
हम्म.
और आप चले जाओ, बाद में जब भी चाहिए आप वापस आ सकते हैं,
हम्म.
आपको कोई रोकेगा नहीं, आप जब चाहो वापस आओ, देखो आपका पोता आपकी परपोती कैसे कर रही है काम, वो सब है, और आप भी खुश रहोगे, आप अटके नहीं रहोगे.
हम्म.
वो उस टाइम अगर आप आओगे तो शायद उनको अच्छा भी लगे, क्योंकि तभी आपकी एनर्जीज एक अलग लेवल की रहेंगी, क्योंकि आप ऊपर गए होंगे, वो दूसरे डायमेंशन में गए होंगे.
हम्म. Yeah. हम्म.
मैं नहीं जाऊंगा.
अरे.
क्यों, क्या है रीजन, क्या है, वाय, का नाही जायचं ना तुला?
हम्म. हम्म.
की इथे भरपूर प्रॉब्लेम्स होतात, मला ह्यांना वाचवायचंय,
ओके.
खूप नजर लागते ह्यांना, मला ह्यांना वाचवायचंय. म्हटलं ठीक आहे, मग मी काय करू का ते नजर नजर घालवायला काय करू?
हम्म. हम्म.
त्याला सांगितलं हे हे मी असं करवतो आणि ह्या सगळ्या गोष्टी करवतो आणि अशा अशा गोष्टी मी प्लेस करून देतो, क्रिस्टल्स हे करतो ते करतो, आणि वर्षातून एकदा मी त्यांना कॉल लावून विचारतो सगळं ठीक आहे ना, बाकीचं एनर्जीचं वगैरे सगळं मी बघतो, तुम्हाला चालेल का?
हम्म. हम्म.
ठीक आहे. म्हटलं ओके. मग परत पर तुम क्यों आए यहाँ पे?
हम्म.
मतलब इन्होंने मुझे बुलाया
हम्म.
तो मैं आया यहाँ पे मदद करने के लिए, और आपकी बेटी जो है, आप, आपकी परपोती जो है, तो वो डरती है आपसे, तो मेरे पास आई थी मदद मांगने के लिए, मैंने उसको मदद की पहले, तो उसका भरोसा है मेरे पे, इसलिए मैं आया.
हम्म. अरे.
ठीक है. मतलब और आपको कुछ चाहिए तो आप बताइए, मैं करता हूँ वैसे. तुम अलग हो, तुम कौन हो?
तुम अलग हो, तुम कौन हो?
हाँ, तुम अलग हो,
हम्म.
तुम कौन हो?
हम्म.
मतलब अलग हो, तुम कौन हो, मतलब एक काम करता हूँ, मैं व्हाइट लाइट बुलाता हूँ, जो मास्टर्स जो ऊपर के आपके जो गाइड होते हैं वो आते हैं, वो आएंगे, उनसे आप पूछो.
हम्म.
बोलवलं आणि तेच एक छानसा फ्लावरी स्मेल येतो ना, तसा एक फ्लावरी स्मेल आला, तर छान असा एकदम फ्रेग्रन्स आला.
हम्म.
म्हटलं वो शायद आए आए हैं आपको ले जाने के लिए.
आप उनको पूछो
हं.
कि मैं कौन हूँ, तो वो ज़्यादा अच्छे से बता पाएंगे की मैं कौन हूँ. ठीक आहे. दोन मिनिटं असं बघितलं आणि मला जिथनं तो वास येतो बरोबर तिकडेच त्यांनी असं बघितलं आणि असं बघितलं, मुझे आपके हाथ से पानी पीना है.
हं. ओके.
ठीक आहे बाबा, पितो, पिलवतो. मॅडम जे होतं त्यांना सांगितलं तुम्ही पाणी आणून द्या.
हं.
पाणी घेतलं आणि तसंच ग्लास त्यांच्या तोंडाला लावला. पिता पिता आणि ग्लास अख्खा अंगावरती. मग त्याच्यामुळे उठलं, मेरे में पानी कैसे गिरा,
हं.
मैं यहाँ पे क्यों लेटा हूँ, क्या हुआ? Completely zero, काहीच नाही आठवत आहे, क्या हुआ?
जे तिला आठवत नाही.
मग म्हटलं की वो आपके दादाजी आए थे, असं असं हे ते. ठीक आहे, असं हे सगळं.
आणि बरं झालं तिकडे ते बायको पण होती, तिला पूर्ण एंटायर.
हा, आणि आता लोकांना असं वाटेल की बाबा तू नाटक करत होता किंवा हे असं आहे तसं आहे. बाहेर मुलीला काय झालंय काहीच आम्ही सांगितलं नाहीये, किंवा आम्ही क्लेन्झिंग केलंय, काही सापडलंय, नन ऑफ it.
हं.
त्या मुलीला काहीच आयडिया नाहीये काय आम्ही तिथे केलंय काय नाही.
हं, हं.
पण त्याच्यानंतर ती मुलगी शांत झोपायला लागली. मी गेल्या वर्षीच गेलो होतो परत तिथे भेट द्यायला. अं, ती I think आता कॉलेजमध्ये वगैरे आहे. तर छान अगदी म्हणजे चाललंय तिचं, नॉर्मल आहे, छान झोप लागते, काही प्रॉब्लेम नाहीये, कुठे काही आवाज नाही, काही नाही, सगळं अगदी सुखी चाललंय आणि छान भरभराट आहे घरात.
नॉर्मल. क्या बात है, क्या बात है. हं. हं. वाह!
सो ते क्लिअर झालं.
हं.
आता आधी होतं आणि मग हे आलं आणि मग आम्ही हे बघून मग काढलं वगैरे, whatever it might be, तो प्रोसेस तर लॉजिकली तसा फिट होतोय आणि त्याच्यामुळे रिझल्ट पण दिसत आहेत.
बरोबर.
सो ही एक केस होती जी आम्ही सॉल्व्ह केली होती आणि ते करताना खूप आनंद पण झाला आणि मजा पण आली.
येस. मजा आणि बघा ना कसं म्हणजे अ, कुटुंबाला घेऊन लोकं किती प्रोटेक्टिव्ह असतात, की मेल्यानंतर सुद्धा त्यांना वाटतंय की यांना माझ्या प्रोटेक्शनची गरज आहे आणि म्हणून ते तिकडे राहत होते.
एक्झॅक्ट.
हां, ती गोष्ट वेगळी आहे की समोरच्या माणसाला ते माहिती नसतं की ही आपलीच कोणतरी व्यक्ती आहे असं. आणि त्यांना तो ते घाबरतात.
बरोबर.
म्हणजे you try to help, but माझा हेल्पनेस ते जास्त घाबरतायत.
Exactly एक्झॅक्टली
उलटं होतं आणि म्हणतो की अरे मी मदत करायला आलोय आणि मग त्यांचा त्रास वाढतो ॲज अ स्पिरिट म्हणून आणि त्यांना बोलता तर काही येत नाही.
एक्झॅक्टली.
आणि हे खूप छान काम तुम्ही केलं आणि मी त्यांचा जीव होता त्यांच्या परिवारावर आणि म्हणून ते तिकडे फिरत होते.
हो.
ओके. खूप भारी अनुभव होता म्हणजे.
आणि अ, त्या ह्याच्यात पण अ, ते जे सर होते त्यांना जेव्हा आम्ही सांगितलं की अ, असं सगळं आहे वगैरे, तर अ, ते म्हणाले की ये पॉसिबल है क्योंकि देखो यहाँ पे ना बहुत चोरियां होती है.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तर आम्ही सगळेच घराबाहेर होतो आणि त्यांचा बंगला आहे मोठा, अ, आतमध्ये जवाहरात आणि खूप म्हणजे नोन म्हणजे known person in that area, ह्याच्याकडे मालमत्ता आहे, पैसा आहे, गाडी आहे, सगळं आहे, मोठे घर आहे.
हम्म. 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 पैसा आहे. हा.
चोर आले, भिंत ओलांडली, ह्यांनी सीसीटीव्ही सगळीकडे लावलेत, ठीक आहे.
हम्म.
भिंत ओलांडली की हे कोणी नाही आहेत घरी हे त्यांना माहिती होतं, मे बी कुठनं कळालं माहिती नाही. भिंत ओलांडल्यानंतर हॉलचा लाईट लागला, हॉलचा लाईट लागला आणि बेडरूमचा लाईट लागला. ते बघितल्यानंतर तो म्हणे अरे हे आहेत वाटतं. ते हळूच लपून बाहेरच्या दिशेने पळून गेले आणि ते पळून गेले तर लाईट बंद झाला.
हम्म. म्हणजे यांनीच
आणि ते म्हणाले की हे आम्ही सीसीटीव्ही वरती बघितलं
हा.
आणि ते बघितल्यानंतर आम्हाला खूप घाबरायला झालं की आमच्या घरात अशा गोष्टी होतात, भूत येतं आणि लाईट ऑन बंद करतं.
हा. हम्म.
पण हा म्हणजे चोर तर ठीक आहे, चोरांना ते पळवायला त्या ह्यांनी केलं, पण त्या माणसाच्या आजोबांनी ती जी कामं केली, ह्या माणसाची मालमत्ता, माझ्या नातवाचं मालमत्ता आणि हे ते सगळं प्रोटेक्ट मला करायचंय, माझं घर आहे, माझ्या नातवाचं घर आहे, मला प्रोटेक्ट करायचंय, म्हणून त्यांनी ते कार्य केलं.
चोरही घाबरतायत त्यांना. <chuckles> हा. हो. हा, ते त्या हिशोबाने प्रोटेक्ट केली. हो. हो.
पण ते कार्य केलं तरी त्यांचा नातू त्या गोष्टीला घाबरला
घाबरतोय. खरंय.
की अरे माझ्या घरी असं काहीतरी गोष्ट घडली.
हा हा. म्हणजे चोरी झाली नाही याच्यापेक्षा त्याला दुःख यायचं की हे काहीतरी वेगळं होतंय.
हा नाही, चोरी झाली नाही हे बरं आहे, हे बरं झालं बाबा चोरी नाही झाली, पण अरे भूत आहे आतमध्ये, असं हे झालं.
हा हा. हम्म. हम्म. त्याचं काय करायचं? <chuckles> खरंय. Yes, yes.
So हा जो फिअर आहे तो पण येतो.
हम्म. येस.
आणि ते एनर्जी असली तर ती काय आहे, कोण आहे, ती का आहे,
हम्म. ते माहिती नसतं.
ह्याचा फिअर आपल्याला असतो. Because humans have the fear of unknown.
अगदी.
The fear of unknown लोक म्हणतील की काय, का घाबरणार आम्ही भूताला, what is it that makes people scared of such energies.
हम्म. Yes.
समुद्रावरती गेलोय दिवसाचं, किती छान वाटतं ना, किती सुंदर वाटतं, पीसफुल वाटतं.
हम्म.
पण तेच रात्री गेलो,
मी गेलोय, बापरे,
काही दिसत नाही, आवाज येतो लाटांचा आणि ते किती भयान वाटतं.
खूप भयानक आहे. म्हणजे माझा रिसेंटली अनुभव आहे की भरती होती,
हम्म
आणि आम्ही मस्त दूर बसले, खूप खूप लांब, म्हणजे कट्ट्यावर, कोकणलाच जॉगिंग ट्रॅक आहे तिकडे. आम्ही जस्ट काउंट करता की दोन तीन मिनिटात हे किती पाणी इथपर्यंत येईल. तर पार ते जॉगिंग ट्रॅक पर्यंत आलं.
हम्म.
म्हणजे आमच्यापासून सहा सात फूट लांब होतं, तरी आम्ही म्हटलं चला आता घरी. भयानक आहे ते. दिवसा जितकं सुंदर वाटतं ना तेवढं रात्री भयानक आहे. आणि मला त्यात फोबिया पाण्याचा, म्हटलं रात्री जर एखाद्या जहाजावर मी राहील, मी इमॅजिनच करू शकत नाही त्या गोष्टी.
एक्झॅक्टली.
मी जहाजावर आहे आणि अंधार आहे आणि पाणी आहे, मी नाही शकत, खूप घाबरतो.
राहतोय. सो ह्या ज्या गोष्टी आहेत ना, त्याला आपण म्हणतो फिअर ऑफ अननोन, कारण आपल्याला दिसत नाहीये.
हो, येस, हो,
आता माहिती आहे तिकडे समुद्र आहे आणि सकाळचा आपण बघितलेला तोच समुद्र आहे, कसा दिसतो हे सगळं माहिती आहे आपल्याला.
हो,
त्याच सेम स्पॉटला तुम्ही रात्री गेलात तर तुम्हाला भीती वाटते, कारण व्हिज्युअली तुम्हाला काही दिसत नाही
दिसत नाही. खरंय खरंय,
and that area is unknown to you,
अगदी बरोबर.
म्हणून तो फिअर येतो. आणि हा सिमिलर फिअर आपल्याला किक इन करतो जेव्हा काही energy or spirit related activities होतात.
अगदी. आणि खरंच खूप भारी अनुभव होता. म्हणजे जरी ते आपले असले तरी जोपर्यंत आपल्याला माहितीच नाही ते आपले आहेत, तर आपल्याला ते फिअर ऑफ अननोन जसं तुम्ही म्हटले तर तसं असतंच ते.
बरोबर
तर तुम्हाला ह्या अनुभव आवडला असेल, म्हणजे कसे आपले पूर्वज कोणत्या कोणत्या मार्फत आपल्याला मदत करण्याचा प्रयत्न करतात, पण समटाईम्स ते आपल्यापर्यंत पोहोचत नाही आणि आपण घाबरतो, आणि त्यांचाही तो मार्ग योग्य पण नसतो बेसिकली. ओके, तर मग असे काही प्रोफेशनल लोक असतात जे स्पिरिट सोबत बोलतात आणि त्यांना योग्य त्या मार्गाला जाण्यासाठी मदत करतात, आणि आपल्याला इथे सांगतात की अरे हे तुमचे असे असे नातलग होते बाबा ते.
होते पूर्वज.
तर खूप म्हणजे दोघांमध्ये त्यांनाही बरं वाटलं असेल.
हो,
हा, आणि खूप हे भारी आहे, म्हणजे याला शब्द नाही, इतकं ते छान असा अनुभव होता. So thank you so much for watching दादा, thank you so much तू आलास आणि इतकं छान कम्प्लिटली वेगळा इमोशनल Horror मी ऐकलो. <laughs> इमोशनल Horror आहे हा पॉडकास्ट कम्प्लिटली. तर घाबरण्यासारखं पण नाही, पण इमोशनल होण्यासारखं आहे. सो खूप भारी भारी वाटलं आणि असेच काही अनुभव आम्ही तुमच्याकडनं परत ऐकून घेणार आहोत.
नक्कीच.
सो असेच पॉडकास्ट पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं विसरू नका. Stay tuned for more updates. Thank you so much.